तुर्तास वळूयात पुढच्या बातमीकडे. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी पहलगाममध्ये ज्या ठिकाणी दहशतवादी हल्ला झाला त्या ठिकाणी जाऊन घटनास्थळाची पाहणी केलेली आहे. त्या ठिकाणची सध्याची आपण ही दृश्य पाहतोय. हेलिकॉप्टरच्या माध्यमातून सुद्धा संपूर्ण परिसराचा त्यांनी आढावा घेतलेला आहे. सध्या तपास एनआयएच्या मार्फत सुरू आहे आणि त्या अधिकाऱ्यांसोबत सुद्धा त्यांनी चर्चा करत संपूर्ण माहिती आणि चौकशी केलेली आहे. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी पहलगाममध्ये ज्या ठिकाणी दहशतवादी हल्ला काल झालेला आहे त्या ठिकाणी पोहोचत घटनास्थळाची पाहणी केलेली आहे. काही वेळापूर्वी त्यांनी जखमी झालेल्या कुटुंबियांची आणि जखमी झालेल्या पर्यटकांची सुद्धा त्या ठिकाणी भेट घेत त्यांचं सांत्वन केलेलं आहे. नेमकं काय घडलेलं होतं याची माहिती जाणून घेतली आणि आता पहलगाममध्ये ज्या ठिकाणी हल्ला झाला तिथली त्यांनी माहिती जाणून घेतली आहे. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah मृतांना श्रद्धांजली सुद्धा अर्पण करण्यात आलेली आहे. जखमी पर्यटकांची गृहमंत्री Amit Shah यांनी विचारपूस केलेली आहे आणि या जखमी पर्यटकांनी नेमकं काय घडलेलं होतं हे आपल्या शब्दामध्ये त्यांना सांगितलं.